थांब थांब, इकडे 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 एक मिनिट, इकडे इकडे ये ये, एक मिनिट इकडे. काय म्हणते बघू तिचं काय म्हणणं आहे दावा.
आंघोळ करून घ्या म्हणत, काय म्हणती?
थांब इकडे.
काय?
अगं जावं या दिसा नाही, किती लांब आहे तू.
ज्ञानेश्वरी, गाडी लाव चार्जिंगला.
तिथं नको पोरांवर दादागिरी कर, इकडे आहे तू. हा, काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही, आंघोळ करा तुम्ही, मी
अगं 2 मिनिट थांब. अगं एक एक मिनिट, दादागिरी करायची नाही. एक मिनिट. पोरांवर तसला रुबाब झाडते काय, नाटक करते काय? आ?
हो.
अगं हो नाही, काय म्हणतोय मी? अगं थांब थांब. अगं आता कमाल झाली गाड्या, गेली बायको, मजा गेली तिची, दूर निघतोय. ते काय झालंय, आता आंघोळ करायची, पाणी बी तापलंय. ज्ञानेश्वरी बा, अपिल्लू काय करत?